नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Gyan express YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वातंत्र्य दिन विशेष चारोळ्या पाहणार आहोत. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. देशप्रेम गाण्यात नको, ते कृतीत दिसलं पाहिजे. देशप्रेम गाण्यात नको, ते कृतीत दिसलं पाहिजे. स्वातंत्र्य मिळालं म्हणत बसू नको, ते टिकवण्यासाठी लढलं पाहिजे. स्वातंत्र्य मिळालं म्हणत बसू नको, ते टिकवण्यासाठी लढलं पाहिजे. तिरंगा आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडकवू. तिरंगा आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडकवू. प्राणपणाने लढवू आम्ही, शान याची वाढवू. प्राणपणाने लढवू आम्ही, शान याची वाढवू. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्टला आपुला भारत स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्टला आपुला भारत स्वतंत्र झाला. रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. तिरंगा आमुचा मान, पराक्रमाचे गान. तिरंगा आमुचा मान, पराक्रमाचे गान. भारताची शान, तिरंगा आमुचा प्राण. भारताची शान, तिरंगा आमुचा प्राण. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला.
डौलाने फडकतो तिरंगा, मना मनास देतो स्फूर्ती. डौलाने फडकतो तिरंगा, मना मनास देतो स्फूर्ती. अवघ्या विश्वात गाजते प्रिय भारतभूची कीर्ती. अवघ्या विश्वात गाजते प्रिय भारतभूची कीर्ती. विविधतेत एकता आहे आमची शान. विविधतेत एकता आहे आमची शान. म्हणूनच आहे माझा भारत देश महान. म्हणूनच आहे माझा भारत देश महान. मान राखू सन्मान राखू तिरंगा आमची शान. मान राखू सन्मान राखू तिरंगा आमची शान. सारे एकत्र होऊन म्हणतो भारत माझा देश महान. सारे एकत्र होऊन म्हणतो भारत माझा देश महान.